So hello friends, welcome back to my new vlog. Guys, सकाळ झालेली आहे आणि मी आताशी उठलेला आहे. मी उठला पण नसतो. ओवीने मला उठवला की दादा, पडद्यामध्ये साप आला, साप आला, साप आला. तर मला भीती वाटली की कोबरा वगैरे आला का नाही. मी तुम्हाला दाखवतो. त्या सापाची स्किन आहे, तर ही ओवी त्याला म्हणते साप आला. तुम्ही बघू शकता इथे ठेवलेली आहे त्या सापाची स्किन. ते कुठल्या सापाची आहे तेच काय मला समजत नाही आहे, कारण की त्याचे शेपूट बघू शकता तुम्ही, खूप जास्त लांब आहे. आणि या कोंबड्याला काय समजतोय, नुसता आपला त्याच्या जवळ जातोय. त्याच्यामध्ये जर साप असला तर एकदमच तुला गुलाटी मारून नेईल. काय रे कोंबड्या, हो बाजूला तिथना. तुम्ही बघू शकता हे कोंबड्याला काय झालंय, ते नुसते त्या सापाच्या स्किनच्या इथे येऊन थकतो. तर त्याच्यामध्ये साप असला तर डायरेक्ट ह्याला पुरं उडूनच नेईल. किती मोठ्या सापाची जी स्किन आहे ते तुम्ही बघू शकता गाईस. कुठल्या सापाची आहे गाईस तेच काय समजत नाहीये. बाबा म्हणतायत की धामणीची असू शकते, पण माहिती नाही कशाची आहे. आणि गाईस जर तुम्हाला माहिती असेल की हा कुठल्या सापाची स्किन आहे तर तुम्ही मला कमेंट करून सांगा. किती मोठी स्किन आहे बघू शकता गाईस.
निघांची नागिन निघाली आणि नागोबाने कात्रीच काढली.
बरोबर.
आणि ओवी जर ती बिलांची नागिन डुलत डुलत आपल्या घरी आली आणि नागोबा आपण असं झालं,
मग ते आपल्याला ओढत ओढत नाही.
मग काय करायचा, मग काय करायचा? तू घराच्या बाहेर, आपण घराच्या बाहेर, त्या घराच्या
हा, त्यांना दिसतंय ना मग.
बोल.
रात्री खूप पाऊस पडत होता म्हणून आमच्या आजोबांनी आपल्या शेतावरून खूप सारी खेकडे आणली.
बोलू त्या खेकडे मी आता आजीसोबत साफ करते.
त्या खेकडींना आजीसोबत साफ करते.
आणि शिकवले कोणी?
आजीनी.
आणि गाईस तुम्हाला माहिती आहे की आदिश काय म्हणतो, आदिश खेकडी खाईत पण नाही आणि खेकडी जर आल्या तर त्याच्या बाजूला लांब पळून जातो. तो म्हणतो की जर मी आज खेकडी खाल्ली तर ती उद्या माझ्या पोटामध्ये चालेल.
काय रे, कशी पोटामध्ये चालेल तिचे?
हा.
बघ, सगळा अर्धा पुर्जा पार निकाल लिया, अब कैसे के चलेगी वो?
बघू केसांना हात लावून नको.
मला आठवते,
उचका तुम्ही.
आज मी फर्स्ट टाइम खेकडे खाणार आहे.
आज आमच्याकडे
आणि ती उद्या आदिशच्या पोटात चालणार आहे.
खेकड्यांची मेजवानी.
काय रे आदिश, चालेल की नाही?
आज आमच्याकडे खेकड्यांची मेजवानी आहे.
ओके.
आज आमच्या घरी पार्टी आहे.
कसली पार्टी?
नॉनव्हेज पार्टी
तुम्हाला रेसिपी बघायची असेल तर आज मग आम्ही पुढे रेसिपी दाखवतो.
खेकडी.
खेकड्यांची. आज तुम्हाला रेसिपी बघायची असेल तर इकडून बघा.
गाईस, तुम्ही बघू शकता ओवी कशी चिंबोऱ्या सगळं साफ करत आहे.
होय, चष्मा घेऊन.
आजीची मजा झाली, एक अजून एक भेटली तिला साफ करण्यासाठी.
जोडी जोडी झाली.
एक जोड अजून आली तिला, म्हणजे तिला एकटीलाच आधी साफ करायला लागत होता. मग ओवी पण आली आणि आतू पण आली.
Sol y arena, oh so bright.
Guys, मी ह्या वर्षीचा पहिला चिंबोऱ्यांचं कालवण खायत आहे. सो बघू या वर्षीमध्ये काय जादू येते आपल्या चिंबोऱ्यांच्या रस्स्यामध्ये, काय वेगळा येतो दिस लागतो. I want रस्सा थोडासा एक्स्ट्रा पडला, इग्नोर. सो गाईज, आपण फायनली खाऊन बघूया. एक नंबर झाला गाईज, एक नंबर असा झालेला आहे, एकदम झणझणीत. गाईज, तुम्ही बघू शकता किती मोठा आहे हा पीस. आणि तुम्ही बघू शकता याच्याकडे, हा म्हणालेला आज आमच्याकडे चिंबोऱ्याची पार्टी आहे आणि हा बटाटा खातोय, मुगाची भाजी. अरे काय बोलायचे तुला? चिंबोऱ्या का तुझ्या खरंच पोटामध्ये चालणार आहेत काय? हा काय चालणार आहेत काय?
मला वाटतं,
एकदा ट्राय करून बघ.
मला वाटतं रे. अरे पण मला वाटतं की चिंबोऱ्या
आपण माझ्या पोटात चालणार आहे का मध्ये?
चालेल.
नाही. या.
गाईज, आता आदेश चाललेले आहेत, त्याचे बाबा आलेले आहेत त्याला घ्यायला. त्यांच्या घराची घरभरणी आहे थोड्या दिवसांमध्येच. तो तो चाललाय त्याच्या घरी. बाय बाय आदिश, हसते जा.